नमस्कार, मी सौ शिल्पा पांडे, जबलपूर, मध्य प्रदेश, वय सत्तर. Anuradha Rajadhyaksha यांनी चालू केलेली जागतिक स्तरावर स्तरावरील मनाचे श्लोक स्पर्धा खूपच कौतुकास्पद आहे. चांगल्या नावाजलेल्या सिरियल्सचे संबंधित लेखन, अभिनय करत असताना सुद्धा त्यांचे आध्यात्मिक चिंतन, तेही समर्थांच्या मनाच्या श्लोकाचा अर्थ सांगून घरातील लहान मोठ्या सर्वांचे मनाच्या श्लोकाची त्यांना त्यांनी स्पर्धा ठेवल्यामुळे या श्लोकाची उजळणीच झाली. मला पण त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेण्याची संधी दिल्याबद्दल मी आभारी आहे. आज मी मनाचे श्लोक नंबर नऊ हा वाच वाचते आणि थोडा अर्थ ज जसा जमेल तसा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करते. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पापसाचे, घडे भोगडे पाप ते कर्म मोठे, न होता मनासारिखे दुःख मोठे. समर्थ या मनाच्या श्लोकामध्ये आपल्या मनाला सांगतात की नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, म्हणजे मन हे मना तू दुसऱ्यांचं द्रव्य घेण्याच्या याच्यामध्ये त्याची इच्छा ठेवू नको. दुसऱ्यांचं द्रव्य, दुसऱ्यांचा पैसा, दुसऱ्यांची वस्तू कुठलीही घेण्याची विचार करू नको. अतिस्वार्थबुद्धी नरे पापसाचे. अशामुळं काय होतं, दुसऱ्यांच्या पैसा, दुसऱ्यांच्या वस्तूकडे जर आपलं लक्ष राहिलं तर अतिस्वार्थबुद्धीमुळं तुझ्या स्वार्थबुद्धी दिसून येते आणि त्यांनी आपल्या पापाचा संचय जास्ती होतो, बाकी त्याच्यामध्ये चांगलं काहीही घडत नाही. घडे भोगडे पाप ते कर्म मोठे. घडे भोगडे म्हणजे जे भोगल्या जातं ते, जे घेतल्या जातं, जे आपण दुसऱ्यांचं द्रव्य पैसा घेऊन जे पाप साचवतो त्याच्यामुळं चांगलं काहीच होणार नाही, पापच फक्त वाढत जाईल. न होता मनासारखे दुःख मोठे. आणि त्याच्यातून काय होतं की आपल्या मनासारखं काहीच होत नाही आहे, याच्यामुळं आपल्याला सारखं सारखं दुःखच दुःख होत राहतं, समाधान एवढंही राहत नाही. म्हणून आपण जे कमावलं आहे त्याच्यावरच आपला उदरनिर्वाह आणि आपला तेवढाच उदर पैसा कमवावा की आपला उदरनिर्वाह चालून थोडंसं दानधर्म करण्यापुरतं जरी कमावलं तरी आपलं आपल्यालाच समाधान लाभतं त्याच्यामध्ये. तर असेही असं हे समर्थांनी मनाच्या श्लोकांनी श्लोकामध्ये सांगितलं आहे की दुसऱ्यांचं द्रव्य घेऊन आपल्याला स्वतःला त्रास करून घेऊ नये आणि दुःखही भोगू नये त्यासाठी. जय जय रघुवीर समर्थ.